नमस्कार मी पंजाब डक आज आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मी माझ्या हरभराच्या प्लॉटमध्ये या ठिकाण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की राज्यामध्ये सध्या धुक धुईन धुरळे आहे म्हणून तुम्ही काय करा हरभरा असू गहू असू कोणत्याही पिकाला बुरशीनाशकाच्या फवारण्या करणे गरजेचं कर आहे एक बुरशीनाशक की, एक कीटकनाशक म्हणून हे लक्ष यायचं राज्यात आता माता सहा सात आता उद्याच्या दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर आठ नऊ दहा अकरा परत राज्यात थोडी थंडी वाढणार आहे पण त्याच्यानंतर बारा तेराच्या चौदाच्या दरम्यान परत राज्यात आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग ते आभाळ कशामुळे येणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की काय होईल चेन्नईकडं काय होणार आहे चेन्नई तामिळनाडूकडं एक कमी एक कमी दाबाचा पट्टा आहे त्याचं चक्रीवादळात रूपांतर होऊन काय होणार आहे तामिळनाडू मध्ये तिरुपती बालाजीकडं म्हणजे आठ ते बाराच्या दरम्यान तिकडं खूप पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं तामिळनाडू केरळमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि तिकडं काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होईल तामिळनाडू चेन्नईकडं तर त्या तिकडं पाऊस पडल्यामुळे त्याचा असर आपल्या महाराष्ट्रात बारा तेरा तारखेला आपल्या महाराष्ट्रात होणार आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा हे ढगाळ वातावरण हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी खूप चांगलं असतं वेलवर्गीय वर्गीय पिकासाठी तेल चांगलं असतं टरबूज लावण्यासाठी चांगलं असतं ऊस उगवण्यासाठी चांगलं असतं म्हणून मग सांगायचं म्हणजे कोणत्याही पिकाला गर्भधारणेसाठी आभार चांगला असतो म्हणून हे पण त्याच्यामध्ये एक का, काय नुकसान होतं त्याच्यामध्ये धुई देखील येतं म्हणून हे लक्षात यायचं म्हणून राज्यात सध्या तरी आणखीन आज उद्याच्या दिवस थोडं ढगाळ वाहतून राहणार आहे धुकं राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या फवारण्या करायच्या त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे की बारा तेराच्या दरम्यान राज्यात परत ढगाळ वाहतून राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान राज्यात थंडी थोडी वाढणार आहे म्हणून हे देखील लक्षात यायचं मी म्हटलं होतं ना जानेवारीच्या पहिल्या वाट्या वाट्यात वातावरण खराब आणि कुठंतरी असे थेंब पडतील शितोडे पडतील तर तसे महाराष्ट्रात पडले पण त्याच्यामुळे धुई केला आली पण आता बारा तेराच्या दरम्यान मात्र काय होणार आहे उत्तर महाराष्ट्र कोकणाकडे जरा थोडे याच्यापेक्षा आणखीन थेंबाचं प्रमाण थोडेच वाढणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल पण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो सध्या आता ह्या जानेवारी महिन्यात सध्या वातावरणात ढगाळ वातावरण राहिलं लगेच असं वातावरणात धुकर धुई राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या बुरशीनाशकाच्या कीटकनाशकाच्या फवारणी करून घ्या आणि आपलून आपलं पीक वाचवा धन्यवाद